P I Kundan Gawade, Vairag police Thane incharge. सध्या रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत वैराग पोलीस ठाणेकडून सर्व वैरागवासियांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या वाढते अपघात ते रोखण्याच्या दृष्टिकोनातून वैराग पोलीस स्टेशनकडून विशेष मोहीम राबवली जात आहे. त्यामध्ये without licence, triple seat, seat belt न लावणं, तसेच इतर आणखीन बे वाहना वाहनाच्या निय वाहन वाहतूक चालवत असताना जर उल्लंघन करणं ह्या अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. तरी ह्या वाहतूक नियमाचं कोणी उल्लंघन करणार नाही. सर्वांनी लायसन्स काढून घेतील, ट्रिपल सीट जाणार नाही, वाहनांचं स्पीड कमी ठेवतील, ह्या सर्व नियमांचं पालन करतील. यदा कदाचित कोणी याचं उल्लंघन करेल तर त्याच्यावरती वाहतूक नियमांतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.